नमस्कार श्रोते हो, एक ओवी ज्ञानेशाची या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्व श्रोत्यांचे अगदी मनापासून स्वागत. श्रोते हो, आजच्या भागात आपण गुरुपौर्णिमेनिमित्त श्री गुरुचरित्रातील 14वा अध्याय घेणार आहोत. संपूर्ण मनोरथ पूर्ण करणारा असा हा 14वा अध्याय आहे. चला तर मग 14व्या अध्यायाला सुरुवात करूया. श्री गुरुचरित्र 14वा अध्याय. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. नामधारक शिष्य देखा विनवी सिद्धासी कवतुका, प्रश्न करी अति विशेखा एक चित्ता पर्येसा. जय जया योगेश्वरा सिद्धमूर्ती ज्ञानसागरा, पुढील चरित्र विस्तारा ज्ञान होय आम्हासी. उदर व्यथेच्या ब्राह्मणासी प्रसन्न जाहले कृपेसी, पुढे कथा वर्तली कैस्ती विस्तारावे आम्हा प्रती. ऐकूनी शिष्याचे वचन संतोष करी सिद्ध आपण, गुरुचरित्र कामधेनू जाण सांगता जाहला विस्तारे. ऐका शिष्या शिखामणी भिक्षा केली ज्याचे भुवनी, तयावरी संतोषोनी प्रसन्न जाहले परियेसा. गुरुभक्तीचा प्रकारू पूर्ण जाणे तू द्विजवरू, पूजा केली विचित्रू म्हणून आनंद परियेसा. तया सायं देवद्विजासी श्री गुरु बोलती संतोषी, भक्त हो रे वंशोवंशी माझी प्रीती तुजवरी. ऐकुनी श्री गुरुचे वचन सायं देव विप्रकरी नमन, माथा ठेवोनी चरणी न्यासिता झाला पुन्हा पुन्हा. जय जया जगद्गुरु त्रयमूर्तीचा अवतारू, अविद्या माया दिससी नरू, वेदा अगोचर तुझी महिमा.
विश्वव्यापक तूच होशी, ब्रह्मा विष्णू ओमकेशी, धरिला वेश तू मानुषी, भक्तजन तारावया. तुझी महिमा वर्णावयासी, शक्ती कैसी आम्हासी, मागणे एक आत्ता तुम्हासी, ते कृपा करणे गुरुमूर्ती. माझे वंश पारंपरी, भक्ती द्यावी निर्धारी, इही सौख्य पुत्र पौत्री, उपरी द्यावी सद्गती. ऐसी विनंती करुनी, पुनरुपी विनवी करुणावचनी, सेवा करतो द्वारा यवनी महाकूर असे. प्रतिसंवत्सरी ब्राह्मणासी, घात करीतो जीवेसी, याच कारणे आम्हासी बोलवितसे मजाजी. जाता तया जवळी आपण, निश्चय घेईल माझा प्राण, भेटी जाहली तुमचे चरण, मरण कैचे आपणासी. श्री संतोषिनी श्री गुरुमूर्ती, अभयंकर आपुले हाती, विप्रमस्तकी ठेवती, चिंता ना करी म्हणून या. भय सांडोनी तुवा जावे, कूर यवना भेटावे, संतोषोनी प्रिय भावे. पुनरपि पाठविल आम्हापशी, जववरी तू परतोनी येसी, असो आम्हा भरवसी, तुवा आलिया संतोषी, जाऊ आम्ही येथोनी. निजभक्त आमचा तू होशी, पारंपार वंशोवंशी, अखिल भीष्ट तू पावसी, वाढेल संतती तुझी बहुत. तुझे वंश पारंपारी, सुखे नांदती पुत्र पौत्री, अखंड लक्ष्मी तया घरी, निरोगी होती शतायुषी. ऐसा वर लाघोन निघे सायं देव ब्राह्मण, जेथे होता तो यवन, गेला त्वरित तया जवळी. कालांतक यम जैसा, यवन दुष्ट परियेसा, ब्राह्मणा ते पाहता कैसा, ज्वालारूप होता जाहला. विमुख होऊनी ग्रहात, गेला यवन कोपात, विप्र जाहला भयचकित, मनी श्री गुरुसी ध्यातसे. कोप आलिया ओळंबियासी, केवी स्पर्शे अग्निसी, श्री गुरुकृपा होय जासी. काय करील कुरदृष्टा, गरुडाचया पिल्ल्यासी, सर्प तो कवने परिग्रासी, तैसे तया ब्राह्मणासी. असे कृपा श्री गुरुची.
का एखादे सिंहासी ऐरावत केवी ग्रासी, श्री गुरुकृपा होय जासी कळी काळाचे भय नाही. ज्याच्या हृदयी गुरुस्मरण त्याचे कैचे भय दारुण, काळ मृत्यू न बांधे जाण अपमृत्यू काय करी. ज्यासी नाही मृत्यूचे भय त्यासी यवन असे तो काय, श्री श्री गुरुकृपा जासी होय यमाचे मुख्य भय नाही. ऐसे परी तो यवन अंतपुरात जाऊन सुषुप्त गेली भ्रमित होऊन, शरीर स्मरण त्यासी नाही. हृदय ज्वाळा होय त्यासी जाग्रत होऊनी परियेसी, प्राणात खव्याथेसी कष्टत असे तया वेळी. स्मरण असे नसे काही म्हणे शस्त्रे मारितो घाई, छेदन करतो अवयव पाही विप्र एक आपणासी. स्मरण जाहले तये वेळी धावत गेला ब्राह्मणाजवळी, लोळत असे चरण कमळी म्हणे स्वामी तूची माझा. येथे पाचारिले कवनी जावे त्वरित परतोनी, वस्त्रभूषणे देऊनी निरोप देती तया वेळी. संतोषोनी द्विजवरा आला ग्रामा वेगवक्रत, गंगातीरी असे वासर श्री गुरुचे चरण दर्शना. देखोनिया श्री गुरुसी नमन करे तो भावेसी, स्तोत्र करी बहुवसी सांगे वृत्तांत अद्यावत. संतोषोनी श्री गुरुमूर्ती तया द्विजा आश्वासिती, दक्षिण देशा जाऊ म्हणती स्थान स्थान तीर्थयात्रे. ऐकोनी श्री गुरुचे वचन विनवित असे कर जोडून, न विसंभे आता तुमचे चरण आपण येईन समागमे. तुमचे चरणे विन देखा राहू न शके क्षण एका, संसार सागर तारका तूच देखा कृपा सिंधू. उद्धारवया सागरासी गंगा आणिली भूमीसी, तैसे स्वामी आम्हासी दर्शन दिधले आपुले. भक्तवत्सल तुझी ख्याती आम्हा सोडणे काय नीती, सवे येऊ निश्चती म्हणून चरणी लागला. येणे परी श्री गुरुसी विनवी विप्रभावेसी, संतोषोनी विनयेसी श्री गुरु म्हणती तया वेळी.
कारण असे आम्हा जाणे, तीर्थ असती दक्षिणे, पुनरपी तुम्हा दर्शन देणे. संवत्सरी ब्राह्मण. संवत्सरी पंचदशी. आम्ही तुमचे गावासमीपीत वास करू हे निश्चित. कलत्रपुत्र इष्ट भ्रांत मिळून भेटा तुम्ही आम्हा. न करा चिंता असाल सुखे, सकळ अरिष्ट गेली दुःखे. म्हणून हस्त ठेवती मस्तके, भाक देती तया वेळी. ऐसे परी संतोषोनी श्री गुरु निघाले तेथोनी. जेथे असे आरोग्य भवानी वैद्यनाथ महाक्षेत्र. समस्त शिष्या समवेत श्री गुरु आले तीर्थ पाहात. प्रख्यात असे वैद्यनाथ तेथे राहिले गुप्तरूपे. नामधारक विनवी सिद्धासी, काय कारण गुप्त व्हावयासी. होते शिष्य बहुवसी, त्यासी कोठे ठेविले. गंगाधराचा नंदनू सांगे गुरुचरित्र कामधेनू. सिद्धमुनी विस्तारुनी सांगे नामकरणीस. पुढील कथेचा विस्तारू सांगता विचित्र अपारू. मन करोनी एकाग्रू ऐका श्रोते सकळीक हो. यति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पांतरो श्री नरसिंह सरस्वते पात्यपुख्याने सिद्धनामधारक संवादे कुरु यवन शासन सायंदेव वरप्रधान नाम चतुर्दशोऽध्यायो. श्री गुरु दत्तात्रेय अर्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त. शुभं भवतु. झालेली सेवा मी श्री गुरुचरणी अर्पण करते.